Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रवी गिते यांची कोकण विभागीय माहिती उपसंचालकपदी पदोन्नती. गितेंनी स्वीकारला कोकण विभागीय माहिती उपसंचालक पदाचा पदभार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयातील वरिष्ठ अधिकारी रवी गिते यांनी आज कोकण विभागीय माहिती उपसंचालक या पदाचा कार्यभार स्वीकारला. नवी मुंबईतील कोकण भवन येथे आयोजित छोटेखानी कार्यक्रमात प्रभारी उपसंचालक श्रीमती अर्चना शंभरकर यांच्याकडून त्यांनी पदाचा कार्यभार स्वीकारला. या प्रसंगी ठाणे जिल्ह्याचे माहिती अधिकारी मनोज सानप, कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष मनोज जालनावाला, सहाय्यक संचालक संजीवनी जाधव पाटील, उपसंपादक प्रवीण डोंगरदिवे, पत्रकार मच्छिंद्र पाटील, कोकण विभागीय कार्यालयातील कर्मचारी आदी उपस्थित होते. वळूयात पुढील बातमीकडे. जम्मू काश्मीर अतिरेकी हल्ल्यातील आतंकवाद्यांना लवकरात लवकर पकडून कठोर कारवाई करा, खासदार बाळ्यामामा यांची केंद्र सरकारकडे मागणी. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला असून या हल्ल्यातील आतंकवाद्यांना केंद्र सरकारने लवकरात लवकर पकडून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी व अशा भ्याड हल्ल्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, अशी मागणी भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी केंद्र सरकारकडे केली आहे.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं जो काही अतिरेकी हल्ला काल झाला, त्या हल्ल्यामध्ये अनेक नागरिक हे शहीद झालेले आहेत. सर्वप्रथम तर शहीदांना श्रद्धांजली अर्पण करतो आहे आणि सरकारकडे मागणी देखील करतो आहे की हे जे काही आतंकवादी हल्ले हे जे सतत चालू आहेत यांचा एकदा बिमोड नायनाट हा व्हायलाच हवा आणि त्याच्यासाठी सरकारने योग्य ती पावलं उचलावीत अशा प्रकारचं आव्हान आणि विनंती देखील मी सरकारला करतो आहे. आणि मृत आत्म्यास चिरशांती मिळावी आणि त्यांच्या परिवाराला ही सहन करण्याची शक्ती मिळावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.